Hi guys, this is Sayukta, Rohan and Kaira from Dang Delicious. Welcome to a new vlog. मस्त सगळीकडे नुसत्या लाइटिंगच लाइटिंग दिसतंय आणि आम्हाला ही लाइटिंग करायची होती, पण we are falling short of one lighting. एक आमची हरवली जी लास्ट इयरची एवढं जपून ठेवलेली तरी. सो आता आम्ही कायराच्या रूमसाठी आणि आमच्या बेडरूमसाठी लाइटिंग शोधायला जातोय. जस्ट आता उतरलो आहे. बऱ्यापैकी सामान तर आणलेलं असं वाटलेलं, पण ऑफकोर्स लास्ट मिनिट काही ना काही बाकी राहतच. स्वतः मी जातोय, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी असे बाकी राहिल्याच आहेत.
यार हॉल नाही ना
वाव, काय लाइटिंग बघ. हा चालेल, करूया. Best best time of the year is here. सगळीकडे मस्त फक्त लाइटिंग आणि लाइटिंग.
लाइटिंग बंद आहे आता. काल चालू केलेली रात्री, आता होईल.
ओ बट फर्स्ट थिंग्स फर्स्ट, आम्ही आलोय पाणीपुरी खायला. थोडंसं फ्यूल हवंय एवढी सगळी शॉपिंग करायला आणि लाइटिंग करायला. रोहनला he was feeling down. बरं वाटतंय, थोडंसं एनर्जाइज फील होतंय. ग्रेट. कायराचं dedication towards Sukhapuri is just nice आहे. कायरा नाईस आहे.
सगळं फिनिश करा. रेनड्रॉप वाला लाइट है क्या वो रेनड्रॉप? हाँ, कितना फीट है वो? कैसा है लाइट
ही चांगली आहे ना? चल.
उसमें? हाँ ठीक है, चांगली है ना अभी.
हा छान आहे. ती व्हाईट वालीच ना?
450
हा चांगली आहे.
ये भैया
ठाण्यापासून रोहन शोधतोय, नाहूरला मिळाली त्याला लाईट. काय पाहिजे?
भैया उसमें एक ही कलर आते हैं?
ले लो ले लो, ज्यादा मत सोचो.
दे दो जल्दी दे दो फिर. मेरा जायचा आहे तुझ्या रूमला लावायला आहे लाईट. एक कम पड़ा है इसलिए मेरे को वो 20 20 20 फीट चाहिए. ये मेरा है, ये मेरा है.
तुला किती हवी होती? 30 फूट.
36 फीट है. ठीक, कितना हुआ?
वाव, कायरा तर वरतीच बघते कंटिन्युअसली. सगळ्यांची दिवाळीची तयारी एकदम जोरात चालू आहे. दुल्हे राजा सगळे कामं करतोय. मग ही कायरा ना नुसती चप्पल घालून फिरते इथे तिथे. कायरा, मी दरवाजा बंद करते, चल चल लवकर. कायराची नवीन शूज घालून नुसती मिरवते. चल आत ये बिल्लू. अगरबत्ती की फुलभाज्या हे कळत नव्हतं, सो पप्पा चेक करतायत हे नक्की काय आहे. ओ my God. Mummy आणि रोहनची सगळी पूजेची तयारी चालू आहे. आज रोहन पूजा घालणार आहे. सगळ्यांची घाई चालू आहे. आधीच आम्ही वी आर लर्निंग लेट आणि त्यात कायरा एक एक टॉय आणून देते रोहनकडे.
बोललो मांडीवर बस. अरे बेबीला झोप आली काय ना?
आज रोहन पूजा घालणार आहे.
फुल मजा ना.
फुल मजा. ओ my God. घ्यायचं ठेवा. ते कायरावर तुझी आरती करते ते बघ ना. कायराचं पण कर. आता
गंध उजळतो.
ओके.
हळद कुंकूचं भांड दे. आहे ना त्यात?
हो. बिल्लू पूजा करतोय. ही बेसिकली ही कॅन्डलच अशी आहे की ही सगळी एकदम अरोमा इन्फ्युज्ड आहे. याच्यामध्ये सगळे जे जे नॅचरल इन्ग्रेडियंट्स असतात, जे जे आपण पूजा करताना बेसिकली यूज करतो, त्याच्यासोबत ही कॅन्डल इन्फ्युज्ड आहे त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्ससोबत. मस्त वाटतं.
अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं ओवाळून.
हम्म.
एक घास खावा, दोन घास पण खा, दोन घास डान्स खाऊ.
मस्त गोल काय झोपा.
श्री महाविष्णवे स्वाहा. ॐ नमो भगवते विनाशाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे स्वाहा. ॐ नमो भगवते वासुदेवाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे स्वाहा. त्रैलोक्यनाथाय अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा.
मी आता माईक काढते. हा,
नमो भगवते वासुदेवाय त्रिलोक्यनाथाय स्वाहा. ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय त्रैलोक्यनाथाय.
ही पण लाईट लाव रोहन, तू लाइटिंग करतोयस तर. रोहनने लाइटिंग करायला सुरुवात केली आहे लगेच एकदम. आता लाइटिंग आणि अर्ध्या तासात लगेच तो लावतो पण आहे.
अरे मग काय, Diwali जाईल ना.
This is the Diwali spirit in the house. हो बरोबर आहे,
कपडे धुतल्यासारखी लाइटिंग फोल्ड मारून ठेवलं स्पीड.
पण हे डिरेक्ट कसं लावणार? आधी तुला ते सगळं करावं लागणार ना. तार
इथे तारची गरज नाही आहे.
त्याला हे फिक्स करायला मध्ये मध्ये.
आता याच्यासाठी तार नाही आणली, बाहेरसाठी तार आणली. बंद होते मग.
Team effort. काय चालू आहे तुमच्या दोघांचं? काय लावताय?
तारी तारी लावतोय लाइटिंगसाठी.
आणि मग इथे वरती लाइटिंग टाकणार. इथे वरती एक फॅन लावायला पाहिजे होता ना.
एसी लावायचं होतं.
Cooler, cooler.
हो हो.
आज फुल नाईट ड्युटी आहे का रे? नाईट मारणार आहे आज.
See, my face is glowing.
<laughs> Due to all the hard work.
घामाने.
पण लाइटिंग पण आत्ताच लावणार आहे.
दिवाळी उद्या आहे, आजच ऍक्च्युली दिवाळी. ती लावली पाहिजे ना.
लाइटिंग वगैरे लावून झाल्याशिवाय जेवणार नाही रोहन.
जेवणार परत लावणार. आता जेवणार, मला भूक लागली.
बरं,
म्हणजे ते पाणीपुरी किती खाल्लं.
हा, Great. Look who's here.
I am here.
दिवाळीत आमच्याकडे रोशनी आली आहे.
लॅपटॉप घेऊन
आले आल्याने बसली आहे.
काम आहे माझं.
खाली नाही तेवढा येतो.
घेतलीस का लावायला?
हो.
किती पणत्या याच्यामध्ये?
6-5 आहे.
खाली नाही लावत आहेस?
त्याला डबल टेप लावावं लागेल वाटतं.
म्हणजे
खाली म्हणजे ह्याच्यावर लावू?
इथे खाली खाली पडत होतं ते. हा, ते कसं पण इथे वरती चांगलं वाटतं ऍक्च्युली, पण दिसतायत ना बाजूला मागे हो. लावून दाखव एकदा. हा, चांगलंच वाटतंय.
हा, इकडे लावू. मी ते इथे लावलं
मी काल
नाही, तिथे किती बसतात ते बघ आणि बाकी
सगळं.
सगळीकडे कंदील लावले आज.
पकडते.
ते कोणतंही शेल्फ असू शकतं, सगळीकडे कंदील आहेत आमच्या.
तिथे किती बसतात बघ.
आणि
तो खालीच का बसलास?
ते डबल टेप लावायचा.
अजून काय काय बाकी आहे डेकोरेशनचं?
माळा बाकी.
कसल्या माळा? ओ, कुठे लावायच्या या?
लाल लाल फुलांच्या माळा.
तिथे मस्त तोरणं होती ठाण्याला.
काय मस्त काय खास नव्हती.
नंतर होती रे, छान छान होती.
मजा नाही,
तेच ते जायचं ते तुम्ही वेगळं काहीच नव्हतं. आता तर बाजारात पण तेच आहे.
मजा नाही.
आता मी आता या आली आहे.
अनिकेतने पहिले ब्रोकली बनवली, ब्रोकलीची तोरण लावली.
काय तुम्ही ब्रॉकलीची लावली आहे? आता तेच मम्मी सांगते की काय वेगळं नाहीये बाजारात, तेच आहे. तर रोहन सांगतोय अनिकेतने ब्रॉकली लावली आहे.
मी आणली ती.
हा,
शोधून शोधून पूर्ण बाजार शोधून आणलं. ब्रोकली आणली का तुम्ही?
आता काय आली आहे, स्पेशल फोर्सेस बोलवलेत हेल्पसाठी.
नको नको, काय राहू दे.
हा काकू,
तुम्ही आहेत ना आता घरी?
हो आहोत ना.
अनिकेत आला तर चावी दे.
हा चालेल. Good job Rohan, मस्त वाटतंय.
Thank you.
कायरा, डॅडाने बघ काय लावलंय, हे बघ पणती लावली आहे. ते बघ, हे बघ इथे लावली, ही बघ, ही बघ टीव्हीच्या वरती छान लावली ना.
मस्त आहे ना?
पब्लिक फटाके फोडतोय यार.
कायराच्या पाठी खिळा मारावा लागेल.
जिथे रोहन जातो तिथे कायराच्यासाठी कॉफी घेऊन जाते.
पण सॉरी पप्पा, बारीक खिळे आहेत ना?
बाबू,
ओके,
Coffee!
तिथे लाव.
Coffee coffee!
खिळा मारावा लागेल.
कुठे लावलं तिथं?
कुठे आहे ना?
खाली लाव, खाली.
Coffee!
मला
नाईस.
Coffee!
असे वेगवेगळे काय?
सेम लावली हे सेम इथे लाव.
हा, ब्लॅक आहे बोलते.
ब्लॅक कॉफी देते,
Blue coffee.
blue coffee. Okay, thank you.
तिथे कुठे वरच्या प्यायला लावतो
पण तिथे तर लागणार नाही ना, दरवाजाला
नाही
जबरदस्ती आहे.
दरवाजाला
काय
इथे, दरवाजाला
मग कुठे घ्यायचं?
इथे, दरवाजाला,
अशा याच्या
नाही
दरवाजाला इथे आणि इथे दरवाजा इथे साईडला.
बरोबर इथे.
रोहनला फायनली मिळालाय तोरण लटकवायचा स्पॉट. खिळा मारून सिक्युअर करतोय. झाला?
येस, झाली आपली लाइटिंग पूर्ण
मी घेतली आहे.
हो,
आणि मी ही माझी कॉफी पडवली.
पडवलीस.
पडवली नाही ग मी, पाडली मी.
तू पडवली खाली.
पडवली नाही अगं.
पडवली ना?
Okay, I am sorry.
Mamma sorry बोल.
Sorry mamma. आज कायरा मम्मा आहे आणि मी कायरा आहे. जे सगळे एक्झिस्टिंग स्टिकर्स होते डोअरवरती ते रोहन सगळे घासून घासून काढतोय सरा त्यांनी. आता ना स्पेस बनवतोय नवीन स्टिकर्ससाठी. बिल्लू, तू डॅडाला हे बघ, तू डॅडाला हेल्प कर ना. हे काय करतेस? हे नवीन स्टिकर आहे, हे जे आता मी ठाण्याच्या शॉपिंगवरून आणलेलं.
हे हा
त्याला मागे डबल टेप आहे रोहन.
आपण डबल टेप ते हे चिटकवायला आहे.
ओ वाव, नाईस. हां, सेंटरचा आधी लावून घेतलंस ना?
हम्म.
कोणाचा अलार्म वाजतोय आता? मस्त आहे रे.
काय ना?
हां, एकदमच थिन आहे. अशी डबल टेप नव्हती बघितली मी.
काय काय
हो, प्रिसिजन रोहनचं.
भाई काय करते?
काय झालं ना, राग आलाय इथे, ती रागवून बसली आहे.
लावू
लागे लाव, पटकन लाव. ती रागवून बस. तू रागवली आहे, तू रागवली आहेस. त्याचा झुमका कुठे गेला रोहन?
कशाचा?
हे गणपती बाप्पाच्या खाली.
काय माहित. काय माहिती? दरवाजा लागेल हे मंकी.
शुभ लागलंय, गणपती बाप्पा लावलेत. आता लाभ ते वरचं पण आहे. Nice, very nice Rohan, nicely done.
तुटलंय ना ते.
हां, खूपच नाजूक गोष्टी असतात या.
हे पण नाही.
हां, त्याचा झुमका लाव. झुमका गिरा रे.
परमेश्वर परमेश्वर.
The struggle is real.
आंघोळ करूया.
हो, करूया.
आताच करायचं.
हो, आत्ताच करूया ना. स्टार एक्सपांड कर ना, मग हे कर.
ते पण नाही, ते
हा, येस
काय शॉपिंग करायचे.
मम्मा, मी जरा डॅडाला हेल्प करते mamma.
Shopping.
Oh nice Rohan, very nice.
अजून पण काहीतरी आणलेलं आपण.
पावलं लावतोय बघ किती छान. कॉर्नरलाच लावायची याची ॲक्च्युली.
तिला हे येतं निघणार. एक आधीची इथेच होती हो.
ओके, नाईस, मस्त लावलं ना डॅडाने.
आता पण शॉपिंग करायला.
हा हा दे.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही आज धनाची पूजा केली. धनतेरसचा फेस्टिवल एकदम मस्तपैकी पार पडला आणि आता तुम्ही बघितलंच, आम्ही सगळं असं डेकोरेशनची वगैरे सगळी तयारी सुरू होती. फार मजा आली आणि थँकफुली हे सगळं वीकेंडला आलं होतं. सो अजिबात कामाचा काही लोड नव्हता, म्हणून कम्प्लिटली 100% इथे फोकस करू शकत होतो. काश रोजच अशी दिवाळी असती, किती मस्त असलं असतं जीवन, है ना? तुमची दिवाळीची तयारी कशी चालू आहे, तुमचं डेकोरेशन कसं चालू आहे, कसं तुम्ही सगळं मॅनेज करत आहात, हे ऐकायला आम्हालाही खूप आवडेल. सो गाईज, मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.